आज आम्हाला जायचंय अष्टविनायक दर्शन करायला. चला आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. Ganpati Bappa
Morya.
Hey guys, good morning and welcome to our new blog. तर आता आम्ही तयारी वगैरे करून रेडी झालेले आहे. आज आम्ही सकाळी 4 वाजता उठलो होतो आणि तेव्हापासून आम्ही आवरतोय, कारण की आज आम्हाला जायचंय अष्टविनायक दर्शन करायला. तर आई, मी, हर्षद आंघोळ करून तयार झालेलो आहे आणि आता आहे ना ऋषी आणि पप्पा आंघोळ करताय आणि ते पण आवरून तयार होत आहे. मी आपल्या सह्याद्रीमधला मस्तपैकी ड्रेस घातलेला आहे आज, एकदम भारी. तर आता मी तयारी करून तयार झालेले आहे आणि ऋषी सुद्धा आहे ना या ठिकाणी आवरतोय आणि
तयारी करून तयार नाही झालेलं ना, पण मला तयार व्हायचं अजून.
आत्ताच आंघोळ करून आलेला आहे आणि त्याला आता रेडी व्हायचंय. तुला झोप नाही झाली ना रात्री?
नाही झाली माझी, एक नंबर झोप झाली.
कारण की ऋषीला लागली होती.
हा लागले ते, फक्त माझं आहे ना थोडंसं घसा आणि सर्दी काय ऐन वेळेवर खराब झाले काय माहिती. तर मी जाताना ना कप सिरप वगैरे पण घेणार आहे आणि घशाच्या पण थोड्याशा गोळ्या घेणार आहे, कारण तुम्हाला माझा आवाज लगेच जाणवत असेल की चेंज झालाय म्हणून. बट होप सो असं जर नॉर्मल टेम्परेचरला आली बॉडी की नॉर्मल होऊन जाईल आवाज. आणि थंडी इतकी, त्याच्यामुळे मी असं गरम कपडे घातलेले. आरोही म्हणे तर तू टी शर्ट वगैरे घाल म्हणे, बट मी तिला रात्री सांगितलं होतं की मला असे गरम कपडेच घालायचे, जेणेकरून काय होतं आता सकाळी सकाळी गाडी एकदम थंडी झालेली राहील, कारण आता सकाळचे 6 वाजायला पण अजून टाइम बाकी आहे. किती टाइम झालाय? 5:37 झाले आणि आम्ही ह्यावेळेस ऑन टाइम रेडी झालेलो आहे. आणि हर्षदला मी बेल्ट सांगितला होता, कारण काय आलं माहिती का, माझ्या जीन्सच्या पॅन्टचं बटनच गेले तुटून, तर आता बेल्टवर ऍडजस्ट करणं पडेल.
आणि आम्ही सर्व तयारी करतोय ना. स्कूबी बघा ना आम्हाला कशी बघती, आमच्याकडे किती वेळ बघत बसते, म्याव म्याव आवाज देतीये आणि फिरती तिची तिची. तर या ठिकाणी ना हर्षद सुद्धा त्याची तयारी करून आलेला आहे.
ये लीजिए महाराज, महाराजला दिला.
हर्षद कसा म्हाताऱ्या बाबावानी दिसतोय ना.
हर्षद, ही सँडल तुझी चॉईस आहे?
आता कशाला दिसत? हो.
एक नंबर थर्ड क्लास चॉईस आहे.
का रे?
कशी सँडल आणली? असे लहानपणी घालायचो आम्ही सँडल, अशी सँडल आणली त्यांनी. आता आताची पोरं किती नाजूक सँडल घालतात, त्यांनी कशी सँडल आणली ती. आणि तू तर आवरलंच नाही, असं वाटतंय तू आंघोळच केली नाहीये. जा तोंड बिंड पुसून ये, आवर पळ.
केलेली आहे.
तू आवड तोपर्यंत मी काय करते, वरच्या ज्या बॅग आहे ना आपल्या खायच्या प्यायच्या सर्व ज्या बॅग आहे ना तेच खाली आणून ठेवते. हा
येस, आणि आवरलंच माझं ऑलमोस्ट. हर्षदला वरतून गाडीची चावी घेऊन पाठवतो, तोपर्यंत मी गाडी पण गल्लीत घेऊन येतो, म्हणजे बॅग वगैरे आपण गाडीत टाकून देऊ लगेच.
ठीक आहे चालेल. मला वाटलं तुमच्या 2-3च बॅग असेल. बापरे, 1 2 3 4 5 बॅग आहे.
तुला सांगते, थांब थांब.
हा.
हे बघ, यात पण खायचंय, यात पण खायचंय.
त्यात पण खायचंय, यात पण खायचंय.
हे कपडे यात आमचे कपडे, यात हर्षदचे कपडे.
कपडे का? हर्षदचेच कपडे लय मोठे झाले, आमच्या दोघांचे नाही तेवढे. हर्षदने काय घेतले एवढं?
पप्पाचे पण आहे त्याच्यात.
नीट रचायचे ना, म्हणजे छोटी बॅग होते, तेवढे कष्ट कोण घेईल म्हणा. चल आपण या बॅग आहे ना खाली नेऊन ठेवू, चल पटकन. तर आता ना आम्ही सर्व बॅग इथे आणून ठेवलेले आहे आणि बघा ना आम्ही 2-3 दिवसासाठी चाललोय आणि किती मोठ्या बॅग घेऊन चाललोय, तर 15 दिवसाला चाललोय आपण. तर आता आम्ही गाडीमध्ये सर्व सामान वगैरे टाकलेलं आहे आणि गाडीमध्ये आम्ही पण बसलेलो आहे मस्तपैकी. तर चला आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर आम्ही सामान एवढा ठेवला होता ना की डिक्कीच ओपन राहिली होती, म्हणून आता ऋषीने डिक्की नीट लावून आलाय.
नाही, सामान बरोबर बसलं डिक्कीत, पण ती लागली आल्लाच होती.
हा हो का, आता लागली नीट.
अब चलो. तर इथे इतका छान नजारा होता ना, म्हणून आम्ही सर्वच खाली उतरले. म्हटलं थोडंफार फ्रेश पण होईल आणि एकदम नजाऱ्याचा आनंद घेता येईल.
आता मोह आवरला नाही तो नजारा बघून.
हा, ऍक्च्युली आम्ही ना एवढं सकाळी उठत नाही, म्हणून मग आज म्हटलं की चला सकाळी सकाळी ना मस्त सनराईज बघूयात. पण गाड्या इतक्या फास्ट जात आहे ना इथे साईडने, अशी भीती वाटतेय. आता आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहे चहा वगैरे प्यायची यांना, त्याच्यामुळे फक्त आई आणि ऋषी चहा पिणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लाडू नाही भेटणार आहे, आम्हीच लाडू खाणार आहे. पप्पा, मी आणि हर्षद आम्ही लाडू खाणार आहे आता. ए, तुम्हाला दोघांना चहा प्यायची, तुम्ही एवढे 4-4 कप का घेतली चहा?
मला 2 कप प्यायची कारण लय थंड आहे.
2 कप प्यायची डायरेक्ट चहा, काय झालं?
एवढं गार आहे.
तर आता आम्हाला आहे ना एका ठिकाणी सीएनजी पंप दिसलेला आहे, तर आता आम्ही एकदा सीएनजी भरून घेतोय. यार आमचं ना प्रत्येक ट्रिपला आहे ना आम्ही सीएनजीचा पंप बघत बघतच जातो, म्हणजे सगळे बघतात आमच्यामध्ये ना, पप्पा, मी, ऋषी, आई सगळे असे बघत जातो सीएनजीचा पंप, आणि मग जिथं सीएनजी भेटलं ना तिथे भरून घेतो. आता थोड्या वेळाआधी ना इतकी थंडी वाजत होती, बिलकुल असं असे कापत होते हातपाय, आणि आता आहे ना इतकं ऊन आलेलं आहे ना की आता असं वाटतंय की नको यार हे ऊन लय इरिटेट करतं ते ऊन. तुम्हाला अजून पण थंडी वाजतेय? मला ते ऊन लागते आता.
नाही, ऊन लागतंय पण थंडी पण आहे ना, हवा आहे ना.
हा,
तर ते लेडीज लागतं गाडी
तू समोर घे बरं ऋषी. यार मी आत्ताच म्हणत होते आम्हाला सीएनजी टाकायचं, हे टाकायचं, ते टाकायचं, आणि मध्येच आहे ना त्यांनी काय केलं, मागची जी गाडी लावली आणि ना हँडब्रेकच वरती नाही केलं, ती गाडी डायरेक्ट समोर गेली ना आपल्या गाडीवर टेकली. आम्ही जे असे घाबरलो ना, बापरे डेंजर.
गाडीत कोण बसलेले आहे आपल्या? मला दोघं खाली दिसले, मग काही वाटलं नाही. पप्पा पण आणि ऋषी पण.
अरे दीदी डायरेक्ट हायपर मोड मध्ये येऊन जाते.
माझं डायरेक्ट कलेजा बाहेर येऊन जातो असं हातावर. माझं मीन्स ना गाडीत पण गड्ड पण आलं ना की मी अशी वरती अशी अशी करते की अरे देवा आता गड्डा आलं. म्हणजे मला आहे ना इतका जीव आहे ना त्या गाडीमध्ये, आमचा सगळ्यांचाच जास्त जीव आहे, म्हणून ना आम्हाला लय असं कस तरी होतं, मन दुखतं आमचं लगे. आपल्याला लागल्यावर चालतं बरं का, पण गाडीला लागलं ना की मग लय कस तरी होतं. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे मोरगावला मयुरेश्वरचं दर्शन करण्यासाठी, आणि ना आम्हाला मीन्स 4-5 तास लागले, कारण की आम्ही मध्ये सीएनजी पण भरलं आणि थोडा वेळ आराम वगैरे पण केला. या साईडला आता मंदिर आहे, तर गाडी या ठिकाणी पार्क करून घेतलेली आहे आणि आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. तर इकडे मंदिरात जाताना आहे ना इतके दुकान आहे फुलांचे, हारांचे वगैरे. बघा ना किती नकलीचे हार पण किती सुंदर आहे ना, आणि ते बघा ना तिकडे नकलीचे गजरे पण आहे, किती मस्त दिसतं ना. हे भारी आहे, सेम जास्वंदच वाटतंय दुरून.
आता आहे ना आम्ही दर्शन रांगेमध्ये थांबलेलो ना, आम्हाला इतके नवरदेव नवरी दिसतंय ना, आम्ही तेच बघतोय, आम्ही तेच बघतोय.
हा, लय नवरदेव नवरी आहे.
एक दोन मोजत चाललोय आम्ही.
इथे जेजुरी जवळ आहे ना, त्याच्यामुळे सगळे इकडे दर्शनाला येत आहे.
हा,
यायचं काय गॉसिप चालू आहे काय माहिती, काय नवरदेव नवरीचं डिस्कशन चालू आहे यांचं.
नवरदेव नवरी असे बघत बघत चाललोय. अरे तरी ते किती भारी केलेलं आहे ना, लाकडाच्या सीड्या बनवल्या आहे मस्त.
हा का?
वाव, किती भारी वाटतंय ना. असं असं आपण जेव्हा मागं बघतो तेव्हा आनंद होतो ना की आपल्या मागं पण एवढे लोक आहे, <laughs> आपण एवढे पुढे.
वाव वाव. आणि ते लोक हेच गॉसिप करताय की ते व्हिडिओ करताना, व्हिडिओ करताना सगळ्यांचं तेच चालू आहे.
<laughs> दिसतंय ना मग
बघ ना माग ज्याच्याकडे बघितलं त्याच्याकडे गॉसिपच चालू आहे.
त्यांना दिसतोय ना आपण हायलाइट होतोय, कारण की आपण वरती आहे आणि ते खाली आहे. तर आता आमचे एकदम छान दर्शन झालेले, एकदम शांत आहे, खूप भारी मंदिर आहे ना आणि मूर्ती पण खूप सुंदर आहे.
आणि इकडे अष्टविनायकचा पूर्ण नकाशा पण लावलेला आहे.
हा
मयुरेश्वर, सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर, वरदविनायक, हे पूर्ण तसंच आहे जसं आपण प्लॅनिंग केलेलं आहे तसंच.
हा. तर आता आईंनी आहे ना प्रसाद आणलेला आहे. तर आता आम्ही एका ठिकाणी जेवणासाठी थांबलेलो होतो आणि आम्हाला ना इथून बॅग काढायची होती, पण ही बॅग आहे ना बसतच नाही आमच्याकडून. ते कॅमेरा आहे वरती. <laughs> 4 वेळेस तर आपण बॅग खाली पाडलं. <laughs> सकाळी ऋषीन काय भारी बसवलं होतं. आणि आमचं जेवणाची पिशवी. तर आता आम्ही जेवायला थांबलेलो आहे आणि इथे ना मस्तपैकी बाजरीची भाकर, बटाट्याची चटणी, हिरव्या मिरचीची चटणी, लाल मिरचीची चटणी, सर्वच आहे. वाव.
बटाट्याची चटणी
हा, बटाट्याची चटणीच बोलता ना मग.
मग बकटी
चला आता जेवण करण्यावर फोकस करूया. यावेळेस आहे ना आम्ही फुल प्रिपरेशन मध्ये आलेलो आहे. बिलकुल चाकू, लिंबू, कांदा, काकडी, काकडी, काळं मीठ सुद्धा आणलेलं आहे, तिखट पण आणलेलं आहे, सर्व आहे.
काळं मीठ नाही, पांढरं मीठ.
पांढरं मीठ का तू खाऊ नको मग ते, बर का. तर आता आमचे जेवण वगैरे झालेले आहे आणि आता आहे ना आम्ही तिथलं आहे ना सर्व बॅग वगैरे भरून आणले, जे आमचं पेपर वगैरे होते ना ते सर्व एका पन्नीत वगैरे भरून आहे ना साईडला ठेवून दिलेले आहे. आणि माझी ना ही क्लिपच तिथे पडून गेली होती, माझं लक्षच नव्हतं. बरं झालं हर्षदने लक्ष दिलं, नाही तर ती तिथंच राहिली असती. तर आता आम्ही सिद्धिविनायक टेम्पलला पोहोचलेलो आहे आणि आता आहे ना आम्ही चाललोय दर्शन करायसाठी. चलो. तर आता आमचे दर्शन वगैरे एकदम मस्त झालेले आहे आणि इकडे ना पप्पा पेरू घेऊ लागले. मस्त मीठ वगैरे टाकून घ्या मग सर्व पेरूवर.
घेताय एक दोन वरच घ्या, नाही तर ते पाणी पाणी होऊन जात त्याचं.
आता मला पेरू खायचा होता म्हणून मी क्लिप काढून घेतलेली आहे. द्या मला पेरू पटकन. आता
हर्षद कमी काय ना जरा, किती खातोय नुसतं खातच येत तिथून. <laughs> संडासला लागणार त्याला फिक्स.
आता कसं डायरेक्ट जायचंय का पालीला? थोडा वेळ आराम कर ना, मी असं म्हणत होते.
नाही नाही, नको नको, काही आरामाची गरज नाहीये.
आता आम्ही चाललेलो आहे पालीला बल्लाळेश्वर गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि ऋषीने मला ड्रायव्हर सीटवर बसवून दिलेलं आहे, कारण की त्याला ना वॉशरूमला जायचं होतं आणि तो बोलला की CNG टाक तू तोपर्यंत, तोपर्यंत तो येतोच आहे. आणि मला एवढी भीती वाटते ना, बापरे. मी कधी कधी चालवून घेते हा गाडी, पण असं जिथे पेट्रोल पंप असेल किंवा मग जिथे जास्त गाड्या वगैरे असतील, जिथे जास्त लोक असतील, तिथे गाडी चालवायला मला भीती वाटते. सो फायनली संकेत आलेला आहे. माकडावानी इकडे तिकडे बघतोय पण काही गाडीकडे बघत नाहीये, पागल.
मम्मी जाऊ दे ना, त्याला आवड असते इकडे.
सो गाईज, तर फायनली आता संकेत आलेला आहे. ये कुठे रे यांचं काय चालू आहे कानू?
मला तर करा वाटत बापाकडे.
हा ना, आला रे भाऊ, आला आला भाऊ, तू
आम्हाला
तो नाही इथं, तो गेला.
चुकला तुला. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली या ठिकाणी आणि इथे ना भक्तनिवास सुद्धा होता. इथे भक्तनिवास क्रमांक 2 आहे. तर पप्पा ते गेलेले तिकडे इन्क्वायरी करायला आणि जर इथे रूम वगैरे अवेलेबल असले तर आज रात्री ना आम्ही इथे स्टे करणार आहे आणि इथेच आराम वगैरे करणार आहे, फ्रेश पण होणार आहे. सो बघूयात रूम वगैरे अवेलेबल आहेत का. भक्तनिवासमध्ये ना रूम वगैरे अवेलेबल नव्हत्या आणि आम्ही इथे दुसरं भक्तनिवास पण बघितलं, तिथे पण रूम अवेलेबल नव्हत्या. तर आता आहे ना पप्पा एका हॉटेलमध्येच गेलेले रूम बघायला आणि तोपर्यंत आहे ना आम्ही दर्शन वगैरे करून घेणार आहे. तर आता आमचं एकदम छानपैकी दर्शन झालेलं आहे आणि एकदम शांततेत दर्शन झालं, कारण की ना आता गर्दी नव्हती, रात्र झाली.
किती हळू बोलती ना.
मग काय जोरात ओरडू का, मंदिरात बसलेलं ना आपण, त्याच्यामुळे एकदम छान वाटते, एकदम मस्त एक मंत्र चालू आहे, त्याच्यामुळे एकदम भारी रिलॅक्स वाटते.
हा, मस्त वाटतं.
तर आता आमचे ना एकदम छान दर्शन वगैरे झालेले आहे आणि आता आम्ही आलेलो आहे भोजन करायसाठी. भोजन करायला ना इकडे लाईन लागलेली आहे आणि सगळे भुक्कड बघा ना कसे पळाले. सगळे म्हणत होते आम्हाला भूक नाही भूक नाही, कसे पळाले सगळे. तर आता प्रसादालयामधून आहे ना आम्ही जेवण वगैरे करून आलेलो आहे ना, एकदम भारी जेवण झाले आमचे. तर आता आहे ना आम्ही रूमवर आलेलो आहे आणि रूम सुद्धा आहे ना एकदम भारी आहे.
आता आहे ना आम्ही इकडे रूम घेतलेली आहे. रूम इतकी सुंदर माहिती का, तुझं काय नाचायचं काम चालू काय? रूम खरंच खूप सुंदर आहे माहिती आहे का. आणि मी नाव पण सांगतो एक मिनिटात, त्यांचं काय लॉजचं नाव काय भैया तुमचं? पुष्पक लॉज. पुष्पक लॉज आहे. म्हणजे कोणी जर पालीला स्टे करताय ना तर खरंच खूप सुंदर सोय केली त्यांनी. मध्ये ना टॉयलेट बाथरूम पण आहे आणि कम्प्लीट फॅमिली एकाच रूममध्ये राहू शकते. असं नाही की मग जास्त मेंबर आहे तर तुम्ही मग अर्धे इकडे डिवाइड करा अर्धे इकडे करा. त्यांनी आम्हाला कम्प्लीट फॅमिली एका रूममध्ये ॲडजस्ट करून दिली आणि खूप सुंदर आहे. आणि मेन म्हणजे दोन टॉयलेट बाथरूम आहे, टेन्शन नाही हो, कोणी मध्ये एंगेज जरी असलं ना तर दुसऱ्याला यूज करता येईल.
हा येस,
आता कपडे वगैरे चेंज करू आणि झोपून राहू. बेड पण बघा ना किती मोठे मोठे, म्हणजे 3 जण इझिली झोपू शकतात त्याच्यावरती, इकडं इकडं.
हा कम्फर्टेबल झोपू शकता याच्यावर.
आणि खाली पण किती मोठं बेड दिलंय त्यांनी.
येस,
आणि हे जे दिसतंय ना वरचं, हे मम्मीचा कार्यक्रम आहे आमच्या बरं का, नाही त्यांनी सगळं चांगलंच दिलंय.
अरे मग ते खाली टाकायला आणलेलं आहे ना रे, आपण कुठे जेवतो वगैरे ना तिथं, हा ते त्याच्यासाठी ते फाटलेलं आणलेलं आहे.
अरे हा, आपण जेवलो तिथं तेच टाकलं होतं वाटतं खाली. आवडली ना रूम?
हो, झोपून राह मग आता, चल.
मेरे को अभी कपडे चेंज करने के. माझा ब्लॉग तो इतका मोठा झालाय, मला एडिट करणं आहे, बाप रे.
मला पण आता ब्लॉग एडिट करायचा आहे. सो गाईज, तर आता आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night.